आणि आजही तुम्हाला सांगतो, तुम्ही जे बदलला नाहीत ना, 2.5-3 वर्षाच्या सरकारच्या कारकिर्दीमध्ये त्यांना फक्त एका समाजाची नीव हलवता आली नाही आणि तो समाज राजांनो बाबासाहेबांचा आहे. ही केवढी मोठी गोष्ट आहे. आणि ही श्रीमंती तुमच्याकडे आहे आणि तुम्ही तरीही यार तुम्ही म्हणता आम्ही काहीच करू शकत नाही. आता जे इथं बसलेत ना, यांनी जर ठरवलं तर या एका 24 तासात चला बदल करण्याची ताकद ठेवतो, पण आम्ही ठरवतच नाही. जाऊ द्या, बघूया उद्या. आमचा उद्या काही कधी येणार नाही, तो उद्या लवकरच यावा ही अभिलाषा आणि अपेक्षा व्यक्त करतो. मार्गदर्शक मंडळी खूप आहेत, मदत करण्यासाठी मंडळी खूप आहेत. तुमच्यासारखी सगळी मंडळी उभी राहिली तर नक्कीच तो आसमंत आपला असेल. आणि त्या आभाळभर व्यक्तिमत्वाला, त्या आभाळभर मायेच्या बाबासाहेबांना मी फक्त एवढीच विनंती करेल, या सगळ्यांना, माझ्या भावंडांना एवढी भीम ऊर्जा दे की येणाऱ्या 365 दिवसांमध्ये नवीन क्रांतीचा स्रोत या भीम ऊर्जेतून यावं. हीच सर्व मित्रांकडून, मैत्रिणींकडून, भगिनींकडून, माझ्या दादा, मामा, काका, सगळे बाबा वगैरे सगळ्यांकडून बाबासाहेबांना त्रिवार अभिवादन करून ही विनंती की बाबा फक्त लढ म्हणा.